नमस्कार, सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण वटपौर्णिमेविषयी थोडीशी माहिती, वटपौर्णिमेचा मुहूर्त आणि पूजेसाठी लागणारे साहित्य याची थोडीशी माहिती पाहणार आहोत. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपोर्णिमा म्हणून आपण साजरा करतो. वडाचं झाड हे दीर्घायुष्य असते, म्हणून आपल्या पतीला दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभण्यासाठी सुवासिनी हे व्रत करतात. या दिवशी वडाला मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुलंबाळं, संसाराचा विस्तार होऊन भरभराट होऊ दे अशी प्रार्थना करावी. यावर्षी एकवीस तारखेला म्हणजे शुक्रवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी पौर्णिमेला सुरुवात होते आणि बावीस तारखेला सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांनी पौर्णिमा संपत आहे. त्यामुळे वटपोर्णिमा एकवीस तारखेला साजरी करावी. वटपौर्णिमेसाठी लागणारे साहित्य: हळदी कुंकू, अक्षदा, वस्त्रमाळ, फुलं, सुती धाग्याचा बंडल, पंचामृत, पाणी, दोन विड्यांची पाने, विड्याच्या पानांवर ठेवण्यासाठी सुपारी, खारीक, खोबरे, बदाम, एक रुपयाचं नाणं, अगरबत्ती, निरांजन आणि कापूर. सौभाग्य अलंकार म्हणून ब्लाऊज पीस किंवा खण, बांगड्या, कंगवा, काळ्या मण्यांची पोत आणि कुंकवाचा करंडा. आणि ओटीसाठी लागणारे आपल्याला गहू, खोबरं, सुपारी, आंबे आणि दक्षिणा. या दिवशी शक्यतो हिरव्या रंगाची साडी घालावी. काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी घालू नये. घरामध्ये या दिवशी मांसाहार करू नये. वडाची पूजा करून घरी आल्यानंतर आपल्या पतीला नमस्कार करून मगच उपवास सोडावा. वडाजवळ पाच सुवासिनींची ओटी भरावी. वटपौर्णिमेच्या दिवशी हातामध्ये काचेच्या हिरव्या बांगड्या घालाव्या. उजव्या हातात एक बांगडी जास्त घालावी. या दिवशी सर्व महिलांनी सत्यवान सावित्रीची कथा जरूर ऐकावी. वटसावित्रीच्या पूजेमध्ये सावित्री व्रताची कथा वाचणे किंवा ऐकणे याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. असं केल्याशिवाय ही पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे कोणत्याही कारणास्तव कथा अर्धवट सोडू नये. धन्यवाद.